सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती पदाची निवड प्रक्रिया दहा डिसेंबर रोजी बिनविरोध पार पडली. नवनिर्वाचित सभापती म्हणून गणेश भीमा घोलप यांची सर्वानुमते निवड झाली. गणेश घोलप यांच्या नावाला सूचक म्हणून मावळते सभापती शशिकांत गाढे तर अनुमोदक म्हणून प्रकाश तुपे हे होते. या निवड प्रक्रियेचे निवडणूक निर्णय अधिकारी संजय गीते यांनी कामकाज पाहिलं, तर सहाय्य सहकार अधिकारी तांदळे व गडाख यांनी केलं. या निवडीवेळी अठराही संचालक सभागृहात उपस्थित होते. नवनिर्वाचित सभापती यांनी महापुरुषांना पुष्पहार घालून अभिवादन करत सिन्नर मार्केट कमिटीसाठी एकजुटीने काम करणार असल्याची माहिती दिली.
मार्केट कमिटीची आज दहा डिसेंबर रोजी जी सभापती निवड झाली, त्याच्यात मी गणेश घोलप माझ्यावाले एकमताने माझी बिनविरोध निवड झाली आहे. तरी या मार्केट कमिटीच्या सर्वांगीण विकासासाठीच मी दोन कटिबद्ध राहीन आणि सभापतीपद काय असतं आणि सभापतीचे पावर काय असतं या मार्केटला दाखवून देऊन या मार्केटमध्ये जो कामं थांबले हे कामं पूर्ण करण्याचा एकदम असा मोठा निर्णय मी घेतला आहे. आणि त्या वतीने मी जिल्ह्याचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी एक सच्चा कार्यकर्त्याला न्याय दिला, त्याबद्दल मी राजाभाऊ वाजे यांचं खूप खूप आभार मानतो. आणि इथून पुढल्या जो कार्यकाळ जो मला भेटन त्या कार्यकाळामध्ये या मार्केट कमिटीचा एक असा चेहरा मोहरा बदलण्याचा हा मानस माझा आहे आणि तो मी पूर्ण करेन.
गणेश घोलप यांची बिनविरोध निवड पार पडताच उपस्थित संचालक मंडळाने गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी करत हा जल्लोष साजरा केला. उपस्थित संचालकांनी नवीन सभापती गणेश घोलप यांना शुभेच्छा दिल्या.
गणेश भाऊ घोलप यांची सिन्नर बाजार समितीच्या सं सभापतीपदी सर्वानुमते या ठिकाणी निवड झाली. नाशिकचे खासदार आदरणीय राजाभाऊ वाजे यांच्या सहकार्यातून किंवा यांच्याच मार्गदर्शनाखाली आदरणीय गणेश भाऊ घोलप त्यांच्या कार्यकाळात अभूतपूर्व असं काम करून मार्केटचा चेहरामोहरा बदलवतील आणि हा चेहरामोहरा बदलवताना शेतकरी हा विकासाचा केंद्रबिंदू असेल. त्याचबरोबर मार्केटचे जे काही घटक आहे, व्यापारी असतील, कर्मचारी असतील, सर्वांना ते सोबत घेतील आणि सर्वांना सोबत घेऊन एक विकासाच्या नव्या उंचीवर.
प्रथमतः गणेश भाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी जो आज विषय मांडला की मी मार्केट कमिटीचा चेहरामोहरा बदलून दाखवेन, त्यासाठी पुढील वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
जी मार्केट कमिटीची संचालक पदांची निवडणूक झाली, त्यामध्ये दोन गटांमध्ये कोकाटे साहेब तसंच वाजे साहेब यांचे दोन विरोधी गट या ठिकाणी.
श्रीकांत भाऊ.
आम्ही दीड वर्षापासून या मार्केट कमिटीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहे. त्याच पद्धतीने आज आमचे मित्र गणेशभाऊ घोलप यांची सभापतीपदी निवड झाली. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि गणेश भाऊचा एक ॲग्रेसिव्ह स्वभाव आहे, एक काम करण्याचं विजन आहे आणि या मार्केटमध्ये ज्या काही आता अडी अडचणी असतील, ज्या साधारणतः या मार्केटमध्ये जो चेहरामोहरा बदलायचा आमचा हा सर्व संचालक मंडळाचा मानस आहे, नव नवनियुक्त सभापती गणेश भाऊंचा मानस आहे. कारण आम्ही काल परवाही आमच्या मिटिंगा झाल्या, त्यामध्ये एकच निकष आलेला आहे की आपल्याला या मार्केट कमिटीचं जे आहे शेतकऱ्यांना पण त्याच्या मालाला योग्य भाव भेटला पाहिजे. शेत हमाल व्यापारी व्यापारी असतील त्यांनाही त्यांना ज्या काही
बाजार समितीची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीचं नेतृत्व या जिल्ह्याचे खासदार राजाभाऊ वाजे आणि आमचे मार्गदर्शक उदयभाऊ सांगळे यांच्या नेतृत्वाखाली जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये जे काय आमचे सहकारी मित्र निवडून आले त्या मित्रांपैकी आज आमचा खरा मित्र आणि जेणेकरून त्याला बाजार समिती आणि त्याच्या ग्रामपंचायतीचा अनुभव आणि ह्या बाजार समितीचा काहीतरी कायापालट करण्याची त्याची इच्छा आणि धड.
माझी एकच अपेक्षा आहे शेतकरी म्हणून, जेव्हा आम्ही बा माल घेऊन येतो तेव्हा इडं जरा घ घरून येताना ढवळे कपडे घालून जातो, नंतर जाताना एकदम धुळीचे कपडे राहतात. थोडंफार प पिंपळगाव, लासलगाव थोडा असा विचार करून सर्वांगी कॉन्क्रीट बिंक्रीट सगळं टकाटक असावं असं मला अपेक्षा करतो मित्राकडून. बस.
सिन्नर मार्केट कमिटी सभापती पदाची निवडणूक प्रक्रिया पार पडताच खासदार राजाभाऊ वाजे यांच्या निवासस्थानी जात संचालक मंडळाने ज्येष्ठ नेते, उद्योगपती, सिन्नर तालुक्याचे प्रेरणास्थान प्रकाशजी वाजे यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी प्रकाशजी वाजे, दीप्तीताई वाजे यांनी सभापती गणेश घोलप यांना पुष्पहार, श्रीफळ देऊन सत्कार करत भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती पदाची निवड प्रक्रिया दहा डिसेंबर रोजी पार पडली. यावेळी मावळते सभापती शशिकांत आप्पा गाढे, सिंधुताई कोकाटे, भाऊसाहेब खाडे, शरदराव थोरात, जालिंदर थोरात, अनिल शेळके, रवींद्र शिंदे, विनायक घुमरे, सुरेखा पांगरकर, संजय खैरनार, शरद चतुर, नवनाथ घुगे, श्रीकृष्ण घुमरे, प्रकाश तुपे, सुनील चकोर, रवींद्र शेळके, नवनाथ नेहे, त्याचबरोबर शेतकरी, ग्रामस्थ उपस्थित होते. Star twenty four fast news साठी गौरव पाटील, नाशिक.